नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. नगर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. प्रतिष्ठित असणाऱ्या पेमराज सारडा महाविद्यालयाच्या प्राचार्य देतात पत्रकारांना अपमानास्पद वागणूक. सध्या देशात तसेच महाराष्ट्रात मुलींच्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अशातच दोन महिला पत्रकार नगरमधील प्रतिष्ठित महाविद्यालयात म्हणजेच पेमराज सारडा महाविद्यालयामध्ये महिलांबद्दल जनजागृती तसेच महिला संरक्षण या विषयावरती त्यांची मतं जाणून घेण्यासाठी विद्यालयात गेल्या असता महाविद्यालयाच्या प्राचार्या गावित मॅडम यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करत आणि या पदाचा पावर दाखवण्याच्या हेतूनं महिला पत्रकारांना अपमानित केला. महिला पत्रकारांच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला. तुम्ही इथं काय करता, तुम्ही कोण आहात, कशाला आलात, इथून निघून जा, आमचं कॉलेज म्हणजे धर्मशाळा आहे का, कोणीही येईल, अशा पद्धतीनं उर्मट भाषा वापरत महिला पत्रकारांना अपमानित केला. राज्यात महिलांवरती अनेक अत्याचार होत आहेत आणि यासाठीच लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकारिता या माध्यमातून हा विषय प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न या महिला पत्रकारांनी केला. महाविद्यालयीन तरुणींचं सध्या महिला सुरक्षिततेबद्दलचं काय मत आहे, ते त्यांच्या महाविद्यालयात सुरक्षित स्वतःला वाटून घेतात का, त्यांच्या सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना केल्या जातात, याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी या दोन महिला पत्रकार मुलींशी बातचीत करत होत्या आणि त्याचवेळी प्राचार्य गावित त्या ठिकाणी आल्या. कसल्याही प्रकारची चौकशी न करता महिला पत्रकारांच्या हातातला मोबाईल त्यांनी काढून घेतला. महिला पत्रकारांना आरेरावीची भाषा करत अपमानित केला. त्यांचा बोलण्याचा आवेश पाहता त्यांचं हे वागणं अत्यंत उद्धट वाटलं. महिला सुरक्षित असाव्यात यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ प्रयत्न करतोय. महत्वाच्या गोष्टी प्रकाश झोतात आणण्याचं कामही पत्रकार करतायत. हेच काम करत असताना त्या ठिकाणी एका प्रतिष्ठित महाविद्यालयाच्या महिला प्राचार्याने जर महिला पत्रकारांशीच सर्व भान विसरून अशा पद्धतीनं जर वक्तव्य केलं किंवा असं अपमानित वागणूक दिली तर खऱ्या अर्थानं त्या महाविद्यालयात महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्नही उपस्थित राहतोय. महाविद्यालयाच्या एका सर्वश्रेष्ठ पदावरती आपण असताना आपलं वागणं, आपलं बोलणं कसं असावं, हजारो विद्यार्थ्यांचं पालकत्व आपण करतो, अशा वेळी महाविद्यालयाच्या परिसरात येणाऱ्या कुठल्याही व्यक्तीशी आपण कसं बोलावं याचं साधं भानही प्राचार्य गावित यांना राहिलं नव्हतं. ज्या ठिकाणी महिला पत्रकारांचा सन्मानच केला जात नाहीये अशा ठिकाणी सर्वसामान्य मुलींची सुरक्षितता आणि सन्मान केला जात असेल का आणि या ठिकाणी मुली सुरक्षित असतील का, अशा चर्चा आता सुरू झाल्या. त्याचप्रमाणे अशा उर्मट प्राचार्य यांच्यावरती संबंधित महाविद्यालय काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करणाऱ्या पत्रकारांना जर दाबण्याचा प्रयत्न केला तर त्याचा उद्रेक होऊ शकतो. कदाचित याची कल्पना या प्राचार्य मॅडमला नसावी.